Chhatrapati Shivaji महाराजांची आज तिथीनुसार जयंती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राच्या मातीचा जाज्वल्य अभिमान. स्वातंत्र्याची खरी जाणीव जर महाराष्ट्राच्या या मातीला कुणी करून दिली असेल तर ती शिवाजी महाराजांनी. 350 वर्षांपूर्वी महाराजांनी महाराष्ट्राला जो विचार दिले, जी प्रेरणा दिली, जो विश्वास दिला, त्यानं फक्त महाराष्ट्राच्याच नाही तर या देशाच्या आधुनिक प्रवासाचा पाया रचला गेला. जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद, वंशभेद या सगळ्याच्या पलीकडे जाऊन स्वराज्य, स्वकीय आणि स्वातंत्र्य याचा विचार करणारे महाराज काळाच्या खूप पुढचा विचार करणारे होते. मोगल, इंग्रज आणि अगदी या मातीतील हिंदू शासनकर्ते या सगळ्यांच्या विरोधात एकाच वेळी लढा उभा करणारे महाराज संकुचित कधीच नव्हते. शत्रुत्व कितीही टोकाचं असलं तरी त्याच्या मर्यादा महाराजांनी कधी ओलांडल्या नाहीत. मग ती शत्रूच्या घरची बाई असणारी कल्याणच्या सुभेदाराची सून असू देत किंवा याच महाराष्ट्राच्या मातीत ज्याचं मुंडकं छाटलं गेलं त्या अफजल खानाची कबर असू देत. पण 350 वर्षांनंतर महाराजांनी जे स्वप्न पाहिलं ते खरंच प्रत्यक्षात उतरतंय का? हा प्रश्न उपस्थित होतोय महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये आज सुरू असलेल्या आंदोलनांमुळे.
पुणे,
हटलीच पाहिजे, हटलीच पाहिजे.
नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर,
छत्रपती के सम्मान में बजरंग दल मैदान में, छत्रपती के सम्मान में बजरंग दल मैदान में.
महाराष्ट्रातल्या विविध शहरात आज झालेल्या आंदोलनांची ही दृश्य बघा. या आंदोलकांची मागणी एकच आहे, छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवा.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी.
छावा सिनेमा प्रदर्शित झाला. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे केलेली हत्या अनेकांनी मोठ्या पडद्यावर पाहिली. आपल्या लाडक्या राजाचा असा छळ पाहणं हे प्रत्येकासाठी क्लेशदायक होतं. राजाचा असा छळ करणाऱ्या माणसाची कबर आपल्या समोर नकोच अशी भावना मूळ धरायला लागली आणि त्याची प्रत्यक्ष मागणी केली ती विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं.
तेही तीव्रतेनंतर सरकारने जर काही अपेक्षित कार्य केलं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फत जसं 1990 आणि 92 साली अयोध्या येथे कार सेवा झाली आणि तो कलंकित बाबरी ढाचा पाडण्यात आला, तसंच प्रकारे छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या औरंग्याची ती कबर आम्ही पुढील काळात सरकारला सांगून त्या ठरवून त्या दिवशी त्या कबरीवर कार सेवा करू आणि ती कबर आम्ही उद्ध्वस्त करू.
प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन 3 दिवसांपूर्वी कबरीभोवती बंदोबस्त वाढवण्यात आला. पण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं राज्यभरात अनेक संघटना औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी रस्त्यावर आल्या.
आमची मागणी एवढीच आहे की आता कबर लवकरात लवकर इथून काढण्यात यावी. आमची आता ही पहिली भूमिका आहे. आता हे आमचं सरकारला आता प्रेमात निवेदन आहे आणि लवकरात लवकर काढण्यात यावी कबर, नाहीतर मग पुन्हा आम्ही कार सेवा करू.
आज तर निवेदन देणार आहे, पण याच्या सरकारने जर ते एक्सेप्ट केलं, सरकारने जर स्वतःहून ते काढलं कबर, तर कारसेवा करण्याची गरज पडणार नाही. पुढचं पाऊल आमचं म्हणजे अर्थात कारसेवा.
म्हणजे आज
जे बाबरी मस्जिदचं झालंय, बाबरी ढाच्याचं जे झालंय ते ह्या कबरीचं होणार.
आज या आंदोलनात कोण कोण सहभागी झाले, किती संघटना सहभागी झाल्या?
ह्या आंदोलनामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल.
विश्व हिंदू परिषदेने ही मागणी केल्यावर भाजपच्याही काही नेत्यांनी त्याला पाठिंबा दिला.
नाही, शेवटी आज हिंदू समाजाची भावना हीच आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या औरंग्याची जी काही कबर आहे ती आठवण आम्हाला नकोच आहे. ही हिंदू समाजाची भावना आहे. प्रत्येक जण आज अस्वस्थ आहे की बाबा ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करून करून त्यांना संपवलं, त्याची ती कबर आपल्याकडे कशाला पाहिजे? काही लोकांना ती मोठी आठवण म्हणून वाटते, पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे. आम्हाला अशी कुठलीच चिन्ह नको जे आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे उभे राहिले, ती कुठलीच घाण नको. कोणाला घाण पाहिजे असेल तर त्यांच्या पाकिस्तानमध्ये घेऊन जावं, बांगलादेशमध्ये घेऊन जावं.
पण सरकारसोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी मात्र या कबर हटवण्याच्या मागणीला विरोध केलाय.
औरंगजेबाची कबर असेल किंवा अफजल खानाची कबर असेल, या कबरीचं उदात्तीकरण कोणी करू नये या मताशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. काल परवा सुधीर भाऊ मुनगंटीवार जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं तुम्ही स्टेटमेंट बघितलं, त्यांनी पण औरंगजेबाच्या कबरीच्या बाबतीत बोलताना सांगितलं का औरंगजेबाच्या जे थडगा आहे ते तसंच राहू द्या, मात्र त्याचं डेव्हलपमेंट करण्याची काही आवश्यकता नाही. पण माझं ज्यांनी आता 23 मार्चपर्यंत अल्टिमेटम वगैरे देणं सुरू केलं आहे राज्यामध्ये, माझं त्यांना विनंती आणि प्रश्न असा आहे की राज्यातले नेमके प्रश्न कोणते महत्त्वाचे आहेत. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यात कांद्याचे भाव पडले हा प्रश्न महत्त्वाचा आहे, सोयाबीनचा प्रश्न महत्त्वाचा आहे, कपाशीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर एका शिक्षकाने तीन पाणी, एक शेतकऱ्याने तीन पाणी सुसाईड नोट लिहिलं बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तो प्रश्न महत्त्वाचा आहे, पाणी मिळालं नाही म्हणून.
हे बघा, औरंगजेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यावर चाल करून 27 वर्ष त्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मीय लोकांचा छळ केला, त्यांना पाठवण्याचा, त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारायला त्यांनी भाग पाडलं. अनेक आमच्या देवदेवतांच्या मंदिराच्या विटंबना या औरंगजेबाने केल्यात. खऱ्या अर्थानं त्याचं तुष्टीकरण या ठिकाणी होऊ शकत नाही. खरं म्हणजे त्याच्यावर एवढा लाखो रुपये खर्च करण्याची आवश्यकता नाही. त्याचं फक्त त्या ठिकाणी थडगं असलं पाहिजे की जे महाराष्ट्रामध्ये आम्ही औरंगजेबाला गाडलं, एक निशाणी म्हणून त्याचं एक थडगं त्या ठिकाणी ठेवण्यात यावं. बाकी त्या ठिकाणी एवढा खर्च आणि बडेजाव ठेवण्याची मला वाटते आवश्यकता नाही.
प्रतापराव जाधवांच्या भूमिकेवरून शिवसेनेतच दोन गट पडलेत, कारण जाधवांचे संसदेतले सहकारी नरेश म्हस्केंनी त्यांना चांगलंच सुनावलंय.
प्रतापरावांचं जे काही म्हणणं असेल, त्यांचं बोलताना काहीतरी चूक झाली असेल. या ठिकाणी आमच्या पक्षाचं स्पष्ट मत आहे, पक्षाची भूमिका या ठिकाणी शिवसेना एक प्रवक्ता म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की अशी थळगी आपल्या देशात आणि महाराष्ट्रात नको. औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये नसायला पाहिजे, ह्या मत आमच्या पक्षाचं स्पष्ट मत आहे, हे तुमच्यासमोर मी जाहीर करतो.
पण दिल्लीच्या बादशाह औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात का आहे? औरंगजेब हा बादशाह शहाजहानचा तिसरा मुलगा. 1636 ते 1644 या कालावधीत औरंगजेब सुभेदार म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्रात आला. 1652 मध्ये औरंगजेबाला दुसऱ्यांदा औरंगाबादची सुभेदारी मिळाली. 1652 ते 1659 या काळात औरंगजेबानं औरंगाबादेत अनेक वास्तूही बांधल्या. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1681 ते 82 मध्ये 4 लाखांचा फौजफाटा घेऊन औरंगजेब दख्खन जिंकण्यासाठी आला. छत्रपती संभाजी राजांनी औरंगजेबाला कडवी झुंज दिली. 1689 मध्ये झालेल्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडले. त्यानंतर औरंगजेबाने त्यांना हाल हाल करून त्यांची हत्या केली. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतरही औरंगजेबाला महाराष्ट्र जिंकता आला नाही. राजाराम महाराज, ताराराणी तसंच संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राला जिंकू दिलं नाही. 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी याच राज्यात राहिला आणि इथेच संपला. 1707 मध्ये औरंगजेबाचा अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. मृत्यूनंतर आपली कबर ही गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. त्यानुसार औरंगजेबाच्या मुलानं त्याची कबर खुलताबादला बांधली. आपली कबर आपण कमावलेल्या पैशातूनच बांधली जावी अशीही औरंगजेबाची इच्छा होती. हाताने कुराण लिहून आणि टोप्या विणून त्यानं कमावलेल्या पैशातूनच मातीची कबर बांधली गेली. औरंगजेबाच्या कबरीसाठी तेव्हा 12 रुपये 14 आणे इतका खर्च करण्यात आला.
कबरीवर कोणतंही छप्पर नसावं, एक सब्जाचं झाड असावं अशीही औरंगजेबाची इच्छा होती. त्यानुसार आजही या कबरीवर छप्पर नाही, पांढऱ्या कपड्याने ही कबर झाकली जाते. 1904-5च्या दरम्यान लॉर्ड कर्झननं बाजूला मार्बल ग्रीन बांधून कबरीची थोडी सजावट केली. स्वातंत्र्यानंतर या कबरीला पुरातत्व खात्याकडून संरक्षित स्मारक असा दर्जा देण्यात आला. तेव्हापासून ही कबर आणि वास्तू केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. हीच कबर हटवण्यासाठी महाराष्ट्रात आंदोलन सुरू झाल्यावर सगळ्यांच्या नजरा लागल्यात त्या राज्य सरकारच्या भूमिकेकडे.
आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातोय की या देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की ASI ने त्याला 50 वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.
विरोधकांनी या मुद्द्यावर सावध भूमिका घेत चेंडू सरकारच्याच कोर्टात टोलावलाय.
मग ही नाटकं कशा करता करताय तुम्ही? तुम्ही आजचा अग्रलेख वाचा सामनाचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शौर्य या महाराष्ट्राला, देशाला दाखवलं, त्याचं स्मारक म्हणजे औरंगजेबाची कबर. महाराष्ट्रावरती हल्ला करण्याआधी किंवा हल्ला करायला येण्याआधी किंवा महाराष्ट्राशी पंगा घेण्याआधी त्या व्यक्तीनं संभाजीनगरला जावं आणि औरंगजेबाची कबर पाहावी आणि मग महाराष्ट्राच्या वाट्याला यावं, असं आम्ही सांगतो नेहमी. आमच्या अंगावर येत्या महाराष्ट्राच्या आधी जा औरंगाबाद संभाजीनगरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची जी कबर तिथे खणलेली आहे ती कबर बघा आणि मग महाराष्ट्राच्या नादाला लागा. हा इतिहास आहे. ज्यांना इतिहासाचं भान नाही बरं का, असे सगळे इतिहासाच्या बाबतीत रंडके असलेले लोक जे आहेत बरं का, ते हे करतायत.
आयुष्यातली 27 वर्ष औरंगजेब नावाचा क्रूरकर्मा लाखोंचं सैन्य घेऊन या मातीवर राज्य करण्याचं स्वप्नच बघत राहिला. लाखो संसारांच्या धुळदाणीला कारण ठरला.
वयाच्या 89व्या वर्षापर्यंत जंग जंग पछाडत राहिला आणि शेवटी याच मातीत दफन झाला. औरंगजेबाचा इतिहास हा त्याच्या काळ्या कृत्यांचा इतिहास आहे, पण त्याचवेळी तो महाराष्ट्राच्या प्रचंड पराक्रमाचा आणि प्रचंड जिद्दीचा इतिहास आहे. स्वराज्य या एका शब्दासाठी ही माती काय करू शकते याचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे किती थोर राजे होते. अत्यंत कमी संसाधनांमध्ये त्यांनी एका बलाढ्य साम्राज्याला कशी मात दिली याचा इतिहास आहे. औरंगजेबाची कबर उखडली तर मातीचा एक ढीग हटवला जाईल, पण आपल्या पुढच्या पिढ्या आपल्या राजानं कुणाला आणि कशी धूळ चारली याचं प्रत्यक्ष रूप पाहू शकणार नाहीत. ही किंमत मोजायची असेल तर आंदोलकांची मागणी मान्य करायला काहीच हरकत नाही. Bureau report, NDTV Marathi.